आज आपण मस्त चमचमीत अशी सोयाबीनची रस्सा भाजीची रेसिपी बघणार आहोत. आजची ही भाजी खूप वेगळ्या पद्धतीने बनवलेली आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे ही भाजी बनवण्यासाठी आज आपण कुठल्याही प्रकारचं वाटण केलेलं नाही आणि मिक्सरचा सुद्धा अजिबात वापर केलेला नाही. कुठल्याही प्रकारचं वाटण न करता सुद्धा तुम्ही ही भाजी बघू शकता, भाजीचा रस्सा बघू शकता, मस्त दाटसर झालेला आहे. भाजीला रंग आणि तरी सुद्धा अप्रतिम आलेली आहे. भाजीचा रस्सा तर अगदी सोयाबीन वड्याच्या आतपर्यंत मुरलेला आहे. चला तर मग कुठलंही वाटण न करता, मिक्सरचा अजिबात वापर न करता सोयाबीन वड्यांची ही मस्त झणझणीत चमचमीत भाजी बनवायला सुरुवात करूया. सर्वात आधी एका भांड्यामध्ये दोन वाटी सोयाबीनच्या वड्या टाकायच्या आहेत. सोयाबीन वड्यांचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. इथे मी मोठ्या आकाराची सोयाबीन वडी घेतलेली आहे. आता यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आणि पाण्यामध्ये ह्या वड्या आपल्याला धुवून घ्यायच्या आहेत. सोयाबीन वड्यांची बारीक पावडर यावरती लागलेली असते, त्यामुळे मी याला धुवून घेतलेलं आहे. आता परत यामध्ये पाणी टाकायचं आहे. तर इथे पाण्याचं प्रमाण थोडंसं जास्त ठेवायचं, म्हणजे सोयाबीन वड्या पाण्यामध्ये व्यवस्थित भिजल्या जातील. आता यावरती झाकण ठेवायचं आणि पंधरा ते वीस मिनिट वड्या मुरण्यासाठी ठेवून द्यायच्या. तोपर्यंत आपण रस्सा बनवून घेऊ. तर रस्सा बनवण्यासाठी गॅसवरती कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये तीन पळी तेल टाकायचं आहे. तेलाचं प्रमाण तुम्ही कमी जास्त सुद्धा करू शकता. तेल छान तापल्यानंतर यामध्ये तीन मिरे टाकायचे आहेत, दोन लवंग टाकायचे, दोन दालचिनीचे तुकडे टाकायचे, एक हिरवी वेलची फोडून टाकायची, थोडंसं स्टारफूल तोडून टाकायचं, एक छोटीशी मसाला वेलची टाकायची, एक ते दीड तमालपत्र टाकायचं, थोडंसं हिंग टाकायची, नंतर भरपूर कोथिंबीर टाकायची, अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा कसुरी मेथी आणि एक ते दीड चमचा ठेचून घेतलेला आलं आणि लसूण टाकायचं. टाकलेलं सर्व साहित्य सर्वात कमी आचेवरती दहा ते पंधरा सेकंद परतून घ्यायचं आहे. इथे लसूण छान परतून झालेला आहे. यामध्ये आता बारीक चिरलेला कांदा टाकायचा आहे. इथे मी तीन मध्यम आकाराचे कांदे मस्त बारीक चिरून टाकलेले आहेत. आजची ही भाजी आपण कुठल्याही प्रकारचं वाटण न करता बनवत असल्यामुळे कांदा हा चिरून टाकायचा आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही याला किसून सुद्धा घेऊ शकता. कांदा छान मऊ झाल्यानंतर यामध्ये आपल्याला बारीक चिरून टोमॅटो सुद्धा टाकायचा आहे. तर इथे मी एक मध्यम आकाराचा टोमॅटो मस्त बारीक चिरून टाकलेला आहे. इथे टोमॅटो सुद्धा तुम्ही किसून घेऊ शकता. टोमॅटो लवकर मऊ होण्यासाठी यामध्ये अगदी थोडंसं मीठ टाकायचं. मीठ टाकल्यामुळे टोमॅटो लवकर पाणी सोडते आणि मऊ होते. आता यावरती झाकण ठेवायचं आणि सर्वात कमी आचेवरती टोमॅटो छान मऊ होईपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. अंदाजे तीस ते चाळीस सेकंद झालेले आहेत. टोमॅटो मी सर्वात कमी आचेवरती शिजवून घेतलेला आहे आणि तुम्ही बघू शकता आधीपेक्षाही मस्त मऊ सुद्धा झालेला आहे.
यामध्ये आता पावडर मसाले टाकून घेऊ. तर पाऊण चमचा हळद टाकलेली आहे, अगदी थोडंसं तिखट लाल मिरची पावडर टाकलेली आहे, पाव चमचा जिरे पावडर, एक चमचा भरून धने पावडर टाकलेली आहे. नंतर एक चमचा यामध्ये मी गोडा मसाला टाकलेला आहे. तुम्ही कुठलाही गरम मसाला किंवा मटन मसाला सुद्धा टाकू शकता. सर्व मसाले छान एकत्र करून झाल्यानंतर यामध्ये एक चमचा बेडगी मिरची पावडर टाकलेली आहे. ही मिरची पावडर टाकल्यामुळे भाजीला रंग खूप छान येतो. तुम्हाला टाकायची नसेल तर नाही टाकली तरी सुद्धा चालेल. सर्व मसाले मिनिटभर तरी छान चमच्याने दाबून दाबून परतून घ्यायचे आहेत. चमच्याने दाबल्यामुळे कांदा टोमॅटो छान एकजीव होतो. नंतर यामध्ये एक चमचा दही टाकायचा आहे. दही वापरताना ताजं आणि अजिबात आंबट नसलेले दही वापरायचं. दही सुद्धा मस्त एकत्र करून झालेलं आहे. आता यामध्ये पाणी टाकायचं आहे. तर इथे मी अंदाजे अर्धा ग्लास एवढं पाणी टाकलेलं आहे. हे पाणी सुद्धा मस्त एकत्र करून घेऊ. पाणी एकत्र करून झाल्यानंतर गॅस हा कमी ते मध्यम करायचा आणि यावरती झाकण ठेवून कमी ते मध्यम आचेवरती मस्त तेल सुटेपर्यंत किंवा एक ते दोन मिनिट हे ग्रेव्ही किंवा हा मसाला आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. अगदी एक ते दीड मिनिटामध्येच तुम्ही बघू शकता मसाल्यांनी मस्त तेल सोडलेलं आहे. मसाल्यांना परत एकदा छान ढवळून घ्यायचं. तुम्ही बघू शकता इथे कुठलंही वाटण न वापरता सुद्धा मस्त मसाला एकजीव झालेला आहे. आज आपण रस्सा भाजी बनवत असल्यामुळे यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे. यामध्ये मी दोन ग्लास एवढं पाणी टाकलेलं आहे. सुरुवातीला पाणी थोडंसं जास्तच टाकायचं आणि छान एकत्र करून घ्यायचं. तुम्हाला इथे हे थोडंसं पातळ वाटत असेल पण पूर्ण भाजी शिजल्यानंतर मस्त दाटसर आणि घट्टसर असा रस्सा तयार होतो. यामध्ये चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. फक्त मीठ टाकताना आपण टोमॅटो शिजत असताना सुद्धा मीठ टाकलेलं असल्यामुळे मीठ थोडंसं कमीच टाकायचं. मीठ टाकून झाल्यानंतर यावरती झाकण ठेवायचं आणि सर्वात कमी आचेवरती हा रस्सा आपल्याला असाच उकळत किंवा शिजत ठेवायचा आहे. रस्सा शिजत असताना गॅस मात्र सर्वात कमी ठेवायचा. आता दुसऱ्या बाजूने आपल्या सोयाबीनच्या वड्या सुद्धा मस्त भिजलेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. गरम पाणी वापरलं तर अगदी दहा मिनिटांमध्ये सुद्धा ह्या वड्या छान भिजतात, पण मी इथे थंड पाणी वापरलेलं आहे आणि पंधरा ते वीस मिनिटात सुद्धा मस्त भिजलेले आहेत. ह्या वड्या छान पिळून यामधलं सर्व पाणी काढून घ्यायचं आहे. तर इथे सर्व वड्यांमधलं पाणी मी काढून घेतलेलं आहे. आजची भाजी आणखी जास्त चविष्ट बनण्यासाठी एक स्टेप शिल्लक केलेली आहे. काय करायचं, एका पॅनमध्ये एक पडी तेल टाकायचं. तेल थोडंसं गरम झाल्यानंतर यामध्ये अर्धा चमचा बेसन पीठ टाकायचं आणि हे बेसन पीठ सर्वात कमी आचेवरती त्यामधला सर्व कच्चेपणा जाईपर्यंत परतून घ्यायचं आहे. आणि बेसन पीठ परतत असताना बेसन पिठाच्या गाठी होणार नाहीत याची सुद्धा काळजी घ्यायची. इथे बेसन पीठ परतून झालेलं आहे. यामध्ये सर्व पाणी पिळून घेतलेलं सोयाबीनच्या वड्या टाकायच्या.
वड्या टाकल्यानंतर ह्या छान बेसन पीठ किंवा तेल शोषून घेईपर्यंत याला असंच सर्वात कमी आचेवरती परतून घ्यायचं आहे. इथे जर गॅस मोठा केला तर बेसन पीठ जळू शकते. या वड्यांवरती अगदी थोडंसं किंवा चवीपुरतं मीठ टाकायचं, अगदी चिमूटभर हळद टाकायची आणि एक चमचा बेडगी मिरची पावडर टाकायची आणि अर्धा चमचा गरम मसाला टाकायचा आणि परत एकदा याला छान एकजीव करून घ्यायचं आहे. सर्व मसाले आपण एकाच वेळेस टाकले तर काही मसाले पॅनवरती पडतात आणि ते जळू शकतात. आता परत एकदा यावरती थोडंसं हिंग टाकायचं, नंतर अगदी थोडीशी कसुरी मेथी, थोडंसं कोथिंबीर टाकायची आणि परत एकदा छान एकत्र करून घ्यायचं. आता गॅस मी कमी ते मध्यम केलेला आहे आणि सर्व प्रोसेस ही कमी ते मध्यम आचेवरतीच करत आहे. आता परत एकदा यावरती थोडासा किचन किंग मसाला टाकायचा. किचन किंग मसाला टाकल्यानंतर यामध्ये एक चमचा आलं आणि लसूण टाकलेला आहे. हे सुरुवातीलाच टाकायला पाहिजे पण माझं टाकायचं राहिलं होतं. नंतर अर्धा ते पाऊण चमचा चाट मसाला टाकायचा आणि परत छान एकत्र करून घ्यायचं. अगदी तीन ते चार मिनिटांमध्ये ह्या सोयाबीनच्या वड्या मस्त खरपूस अशा भाजल्या जातात. ह्या वड्या तुम्ही अशा सुद्धा खाऊ शकता, खूप अप्रतिम लागतात, मस्त चटपटीत आणि कुरकुरीत. दुसऱ्या बाजूने आपला रस्सा सुद्धा छान उकळलेला आहे आणि थोडासा शिजलेला सुद्धा आहे. याला छान एकत्र करून घेऊ आणि आपण बनवून घेतलेल्या किंवा छान खरपूस भाजलेल्या सोयाबीनच्या सर्व वड्या या रस्स्यामध्ये टाकून देऊ. रस्स्यामध्ये वड्या छान एकत्र करून घ्यायच्या. बेसन पीठ टाकलेलं असल्यामुळे रस्स्याला छान हलकासा घट्टसरपणा सुद्धा येतो. वड्या छान एकत्र करून झाल्यानंतर यावरती झाकण ठेवायचं आणि तुम्हाला रस्सा किती घट्ट किंवा पातळ हवा तोपर्यंत याला असं शिजवून घ्यायचं. इथे मला रस्सा थोडासा घट्ट हवा असल्यामुळे मी याला थोडंसं जास्त वेळ शिजवून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता रस्सा आधीपेक्षा मस्त आटलेला आहे आणि दाटसर झालेला आहे आणि आपल्या वड्या सुद्धा मस्त टम्म फुगलेल्या आहेत. इथे आपली भाजी तयार आहे. तर यावरती थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आणि परत छान एकदा एकत्र करून घ्यायची. कोथिंबीर टाकल्यानंतर गॅस लगेच बंद करायचा, म्हणजेच कोथिंबीर भाजीमध्ये आहे तशी दिसते आणि भाजीला तवंग सुद्धा छान येतो. ही भाजी हलकीशी थंडी झाल्यानंतर म्हणजे पाच ते आठ मिनिट झाल्यानंतर तुम्ही बघू शकता भाजीवरती मस्त तवंग आलेला आहे आणि भाजी आधीपेक्षा सुद्धा मस्त दाटसर आणि घट्टसर झालेली आहे. ही भाजी आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ. कोणत्याही प्रकारचं वाटण न करता किंवा मिक्सरचा अजिबात वापर न करता सुद्धा ही सोयाबीन वड्यांची भाजी खूप जास्त चमचमीत आणि चवीला चविष्ट बनते. मग आजच तुमच्या घरी ही भाजी करून बघा आणि तुम्हाला कशी वाटली हे न विसरता कमेंट करून सांगा. रेसिपी आवडली असल्यास व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि अजूनपर्यंत Radhika the royal taste या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल बटन दाबून ऑलवरती क्लिक.